नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण प्रभाग क्रमांक वीसमध्येच आलेलो आहोत. हा वीस प्रभाग या ठिकाणचे पूर्वीचे नगरसेवक असणारे जे कोण होते ते लोक म्हणतात की आम्ही या वार्डामध्ये करोडो रुपयाचा विकास केला आहे. आणि ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी जे काय मतदार बांधव विकासाच्या बाबतीत बोलतात, अक्षरशः शिव्या देतात. मागील दोन तीन दिवसापूर्वी अण्णाभाऊ साठे नगरमध्ये आम्ही बाईट केली होती, तिथला विकास दाखवला होता, तिथलं समाज मंदिर दाखवलं होतं, तिथल्या नालीमध्ये आळ्या असणाऱ्या दाखवल्या, सांस्कृतिक सभागृहाच्या पुढे नाल्या तुडुंब भरलेल्या दाखवल्या. त्यावेळेस अक्षरशः तिथल्या मतदार महिलांनी नगरसेवकाला जशा तोंडाला येतील अशा शिव्या दिल्या आणि विकास न करणाऱ्या नगरसेवकाला आव्हान केलं, मांगाचा दत्ता पेठे, मांगाचा दत्ता पेठे, मांगाचा दत्ता पेठे अशा ती महिला म्हणाल्या. आणि तिनं आव्हान केलं की ज्या ठिकाणी हा दत्ता पेठे निवडणुकीला उभारला त्या ठिकाणी कुठल्याही मतदाराने त्यांना मतदान करू नये असं आव्हानसुद्धा केलं. पण त्याच महिलेला रात्री जाऊन कशा पद्धतीनं न्याय मॅनेज केलं हे माहीत नाही, पण दुसऱ्या दिवशी तीच बाई म्हणाली की आमच्या भागामध्ये दत्ता पेठेनं विकास केला, बापू पवारने विकास केला, कारण बापू पवार या भागामध्ये निवडणुकीला उभारलेला आहे. विकास हे आहे बघा डुकरं. आता दुसऱ्याच भागामध्ये आलो आम्ही, वीस प्रभाग आहे, पण प्रभागाच्या वीस भागामध्ये हे डुकरं, हे नाल्या, हे बघा ही नाली, ही तुडुंब नाली भरलेली आहे अशी, आणि ही सुद्धा बापू पवारने केलेली नाली आहे. आणि तुडुंब नाली भरलेली ही नाली कधी साफ नसते. आता आपण त्यांनी केलेला विकास आपण दाखवणार आहे. काही भागा भागात म्हणजे आता आपण निघणार आहोत तुळजापूर नाक्याच्या पलीकडला भाग आहे आणि तुळजापूरच्या तुळजापूर नाक्याच्या पलीकडला भाग आपण गाडीवर दाखवणार आहेत.
तुझ्याकडे यायचे, पण तुझ्या भागातला झाला का विकास?
गवा कुठलं आमच्या भागात आल्यावर सांगतो का ह्या भागात काय सांगू?
नाही नाही, ह्या भागात सुद्धा सांग, ही भाग वीस क्रमांकाचा आहे की प्रभाग, तुमच्या भागाकडे सुद्धा येणार आहे मी आणि लगेच येतो, उद्या येतो नाहीतर आज येतो.
ईस करा मग हाय बरोबर हाय, आल्यानंतरच बोलणार.
पण ह्या वीस प्रभागामध्ये ही विकास झाला का? ही ही सध्या कसं वाटते?
आता ही समोर दिसतंय की काय विकासाचं यात बोलायची काय गरज आहे?
हा, आले करोडो रुपयाचे कामं केलेत म्हणून सांगितलं ना त्यांनी.
बघा की दिसतेत की किती
इथं काय काम केलं इथं?
हा, केला
कोट्यवधी.
इथं काय काम?
का भाग?
हा,
भागाचं काम केलं का पहिल्याच्या नगरसेवकांनी?
नाही नाही केलं ना.
कोण होते नगरसेवक पहिले?
अं, बापू पवार, दत्ता पेटे, अं, आबा इंगळे, अजून आबा इंगळे, बापू पवार होते.
हा हा हा, आबा इंगळे नव्हता इकडे, दत्ता पेटे आणि बापू प हा,
हा हं.
दोघं.
हं.
त्यांनी केला का विकास?
नाही केला.
अहो आज केला नाही म्हणलं की तुम्हाला पैसे घेऊन यायलेत म्हणा लोक, आणि संध्याकाळी पैसे देतात आणि दुस दुसऱ्या दिवशी लगेच तुमची भाषा बदलायला लागलेत.
हं. देतेस. हा हा
म्हणजे काय प्रकार आहे? सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता कमवायची आणि लोकांना लबाड बोलवून मतदान घ्यायचे.
हा करता हा. आता ही रस्ता बघा, हे रस्ता वीस वर्ष झालं.
हा
लोकांना आमिष दाखवलं जातंय, पैशाचं समजा किंवा साडे वाटप म्हणा, इतर आमिष दाखवून लोकांना, आणि लोक पण असे आहेत ना बळी पडतात आणि मग मताचा हक्क विकून टाकतात.
हा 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 हा. तर हे हे बघा लोकांची प्रतिक्रिया आहे. आता आपण ही भाग दाखवणार गाडीवर आणि गाडीवर भाग दाखवणार, बघू आपण काय काय आहे ती. त्यांचा खरा विकास आपल्याला दाखवायचा, खरा विकास, खरा विकास दाखवायचा.
दाखवायचं हा, हे दाखवा. वीस वर्षापासून नाही.
हो, वीस वर्षापासून बर हे वीस विकास आपण दाखवूया त्यांचा भाग. आपण निघतो निघत आहोत प्रभाग क्रमांक वीस आणि वीसचा हा भाग तुळजापूर नाक्याच्या पलीकडचा भाग आहे. बसा गाडीवर, चला. हे बघा विकास, वीस पर वर्षापासून हे रोड असेच आहेत. या भाग वीस वर्षापासूनचा विकास, हे बघा विकास बघा, कसलाच रोड नाही, कसली नाली नाही. हे बघा उगा त्यांच्या किती गप्पा आहेत. हे बघा त्यांचा विकास आहे. हे बघा स्वच्छता, टेंडरवर करोडो रुपये खर्च होतात. स्वच्छता बघा कशी आहे ती. आपण हा रोड बघूया. ही रोड तुम्ही कुठं राहता? हे नगरसेवकांनी हे रोड बनवले नाहीत का?
आम्ही इथले नाही प्रॉपर, इथले नाही, दुसरं
हा हा, पण ही रोड नाही खराब आहे. बरं बघा हा रस्ता, या भागात कसलाही विकास दिसत नाही. हा भाग प्रभाग क्रमांक वीस. बघा, हे रस्ते आहेत का बघा, ही मेन रस्ता, कसल्याही प्रकारचा रोड नाही, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. बघा, ही वीस वर्षापासून भाजपाचे नगरसेवक या भागामध्ये सत्ता भोगतात आणि या भागामध्ये हा विकास आहे. लोकाला खडतर प्रवास यूट्यूब चॅनलवर विश्वास आहे आणि ती विश्वास कायमस्वरूपी टिकवण्यासाठी वास्तववादी चित्रण आम्ही करत आहोत. हे फक्त निवडून येतात लोक आणि निवडून येऊन स्वतःचा भाभी कोई नगरसेवक ने करे की रोड भी रोड बनाया कि ये नहीं बनाया? रोड नहीं बनाया. पानी आता है क्या? पानी आता है क्या टाइम पे? हाँ, लाइट है क्या? लाइट है, नाले है? नाला नहीं ना, रोड नहीं ना, और क्या नहीं भाभी बोलो? हाँ, कुछ भी नहीं है.
अब इलेक्शन आया बोल के लाइट बिटाया वाले हैं.
हाँ, इलेक्शन आया बोल के अभी वोट मांगने आएगी तुम्हारी तरफ कोई?
कौन नहीं देते आप?
जरा ठहर के बात करो. आ रहे के कोई मत मांगने आए के लोग? आप किसको वोट देने वाले? ये सब तो भाजपा के लोग हैं और बीस साल तो भाजपा की सत्ता है, तो वो लोग और आएंगे तो फिर कैसा है? लाने का नहीं, देने का नहीं, ऐसा है. अच्छा ठीक है, तो वहां तक भी नहीं है रास्ता, रोड कुछ भी नहीं है. अच्छा चला बघा, हे रोड नसते, नाले. हे बघा रोड कसं वागायचं या रस्त्यामधून. बघा, या ठिकाणी एक मंदिर दिसतंय, ही रोड आहे. बघा हे रस्ते.
तर हे आम्ही पूर्ण रोड दाखवलेला आहे. उतरा. हा हा रस्ता आम्ही पूर्ण दाखवला आहे. या भागामध्ये रोड नाही, नाल्या नाहीत, स्वच्छता नाही आणि नगरसेवक वीस वर्ष राज्य या भागात करतात आणि हे दोन्हीही नगरसेवक भाजपाचे आहेत आणि भाजपाचा विकास कसलाच नाही. पण ज्या ठिकाणी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल जाऊन बातमी करते त्या भागातल्या लोकांना का रात्रीच ती लोक त्यांना बदलावतात. आज बोलणारे माणसं उद्या दुसरंच बोलायलेत. ह्याचा अर्थ असा आहे की पैसे देऊन फक्त मतदान घ्यायचं आहे आणि गल्लीबोळाचा विकास करायचा नाही, शहराचा विकास करायचा नाही. आलेले पैसे शहर विकासासाठी माघारी पाठवायचे का, तर त्या आलेल्या पैशाचं श्रेय आम्हाला मिळाले पाहिजेत, ही भावना आता भाजपाच्या लोकांची आहे. म्हणून भाजपाच्या लोकांना धाराशिव नगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या सर्व मतदार बांधवांनी ओळखायचे आणि योग्य असा शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. कोण आहे कोण नाही हे जाणकार मतदार बांधवांनी ओळखायचे. पण ज्या माणसाने धाराशिवाचा विकास केला नाही आणि आता जे नवीन चेहरा आहे त्या नवीन चेहऱ्यानं धाराशिव शहराचा विकास करण्यासाठी योग्य असा नगरसेवक, योग्य असा नगराध्यक्ष निवडून द्यावा, अशीच असेच आव्हान आता जनता शहराच्या विकासासाठी करत आहे. तर लक्षात ठेवा, येणाऱ्या दोन तारखेला चांगल्या भरपूर मताने विजय होण्यासाठी शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष निवडून द्यावा, असंच आव्हान आता खडतर प्रवासच्या वतीने करण्यात येत आहे.
तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास करणारा कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष जनता निवडणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि शहराच्या विकासासाठी सतत बातम्या पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.